साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती रसायनी आणि पाताळगंगा परिसरातील विविध ग्रामपंचायती आणि सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवाचे आयोजन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव विकास समिती आणि रसायनी पाताळगंगा परिसर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली होती. वासांबे ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कार्यक्रमात उपसरपंच दीपक कांबळे, सदस्य संदीप मुंडे, सदस्य आकाश जुईकर, महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष राकेश खराडे, पाताळगंगा टाइम्सचे संपादक गौतम सोनावणे आणि ग्रामपंचायत अधिकारी भाऊसाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ गायकवाड यांनी आंबिवली गावातील गेल्या पंचवीस वर्षांपासून राहणाऱ्या मातंग समाजाच्या पंचवीस ते तीस कुटुंबांच्या घरकुलाचा प्रश्न मांडला. यावर उपसरपंच दीपक कांबळे यांनी अण्णाभाऊ साठे यांची विचारधारा लक्षात घेता वंचित समाजासाठी लढा देणे हीच खरी अभिवादनाची पद्धत आहे असे सांगत लवकरात लवकर घरकुल प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यास सदस्य संदीप मुंडे यांनी दुजोरा दिला. एच एल कंपनी परिसरात देखील एस सी एस टी कर्मचारी संघटनेतर्फे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सुजित सोनावणे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनावर भाष्य केले. वावेघर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच गीतांजली गाताडे, गुरुनाथ गाताडे, विश्वनाथ गायकवाड आणि इतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. गुळसुंदे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच मीनाक्षीताई प्रथमेश जगताप यांच्या हस्ते पूजन आणि भाषण करण्यात आले. कुराडे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच रंजना गायकवाड, उपसरपंच मालती वाघमारे, उपसरपंच रिया माळी, ग्रामसेविका अस्मिता मोकळ यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कष्टकरी नगरमधील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची माहिती देण्यात आली आणि खाऊ वाटप करण्यात आला. त्यानंतर गावात स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आले. या सर्व कार्यक्रमांचे नेतृत्व जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित काळोखे, सल्लागार कृष्णा झोंबडे, लंकेश खवले, विश्वनाथ गायकवाड, उमेश काशीनाथ खुड्डे, भानुदास गायकवाड, प्रथमेश गायकवाड, विनोद कांबळे, सुरेश मस्के, रणजित गायकवाड, समाधान खवले आदी कार्यकर्त्यांनी केले. संपूर्ण रसायनी परिसरात अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर घडवत विविध ग्रामपंचायतीमध्ये अभिवादनपर कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि जागरूकता निर्माण करणाऱ्या भाषणांद्वारे जयंती उत्सव संस्मरणीय ठरला. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.